ठाण्याच्या सर्वसमावेशक वाहतूक आराखड्याची आयआयटी मुंबईमार्फत होणार फेरआखणी. वाहतुकीच्या पुढील पाच वर्षांतील आव्हानांचा होणार अभ्यास. ठाणे महानगरपालिकेतर्फे दोन हजार अठरामध्ये तयार करण्यात आलेल्या सर्वसमावेश वाहतूक आराखड्याची आताच्या बदललेल्या स्थितीनुसार फेरआखणी करण्यात येणार आहे. आयआयटी मुंबईच्या जीआयएसई हबच्या मदतीने फेरआखणीचे काम करण्यात येणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली. मूळ आराखडा सन दोन हजार अठराचा. मेट्रो रेल्वेच्या नियोजनाचा भाग म्हणून ठाणे महानगरपालिकेतर्फे संपूर्ण महापालिका क्षेत्राचा सर्वसमावेशक वाहतूक आराखडा तयार करण्यात आला होता. दोन हजार दहापासून या आराखड्याचे काम सुरू झाले होते. दोन हजार अठरामध्ये त्यास अंतिम स्वरूप देण्यात आले. त्यात मेट्रो मार्गाचे आरेखन, ठाणे पूर्व येथील सॅटीस प्रकल्प, ठाणे-मुलुंड दरम्यानचे नवीन उपनगरीय रेल्वे स्थानक, आनंद नगर ते साकेत कोस्टल रोड, भुयारी मार्ग आदींबाबत सूचना करण्यात आल्या होत्या. ठाणे शहराची वाढ लक्षात घेऊन लोकसंख्येच्या घनतेप्रमाणे वाहतूक व्यवस्थापन करण्यात आले होते. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात आयआयटी मुंबईतील जीआयएसई हबचे प्रोफेसर सुमित सेन यांच्यासोबत यासंदर्भात नुकतीच एक बैठक झाली. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, टीएमटीचे व्यवस्थापक भालचंद्र बेहरे, उपायुक्त शंकर पाटोळे, उपनगर अभियंता विकास ढोले, सुधीर गायकवाड, कार्यकारी अभियंता धनाजी मोदे आणि भगवान शिंदे उपस्थित होते. वर्षभरात होणार फेरआखणी. या आराखड्यातील तरतुदी आणि सद्यस्थिती तसेच भविष्यातील आव्हाने यांचा अभ्यास करून आराखड्याची फेरमांडणी करण्याची गरज निर्माण झाली आहे. दोन हजार अठरामधील या आराखड्याची फेरमांडणी करून दोन हजार तीसपर्यंतच्या आव्हानांचा सामना करण्यासाठी सज्ज होण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी आयआयटी मुंबईतील जीआयएसई हब या विज्ञान आणि अभियांत्रिकी यांची सांगड घालणाऱ्या तज्ज्ञ गटाच्या मदतीने पुढील वर्षभरात फेरआखणीचे काम करण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त सौरभ राव यांनी दिली. फेरआखणीचा उद्देश. शहरातील वाहतुकीचे नियोजन करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या सर्वसमावेशक वाहतूक आराखड्याचा अभ्यास करणे, त्यात सुचवण्यात आलेल्या उपायांच्या अंमलबजावणीचा आढावा घेणे आणि बदलत्या परिस्थितीनुसार आवश्यक ते उपाय व सूचना करणे, हा या फेरआखणीचा मुख्य उद्देश आहे. आयआयटी मुंबईतील जीआयएसई हबमधील तज्ज्ञ आणि अभ्यासक हे उपलब्ध माहिती, नव्याने प्राप्त झालेल्या अत्याधुनिक मॉडेल्सच्या मदतीने ही फेरमांडणी करणार असल्याचे आयुक्त राव यांनी स्पष्ट केले.